हॅलो जानू मी बाहेर आले आहे सृष्टीने फोनवर सांगितलं मग आतमध्ये मी सिक्युरिटीला सांगून ठेवला आहे तू तु फक्त तुझं नाव सांग जुई ज्यूस पीत म्हणाली थोड्याच वेळात सृष्टी जुईच्या रूममध्ये होती जानू कसलं भारी घर आहे ग एकदम महालच भारी वाटत असेल ना इथे राय राहिला सृष्टी जुईची रूम बघत उत्साहाने बोलत होती घर तर तेव्हा बनतं जेव्हा सगळे एकत्र असतात जुई म्हणाली होईल सगळं ठीक बरं ते सगळं जाऊ दे हे तुझे रिपोर्ट सृष्टी रिपोर्टची फाईल जुईला देत म्हणाली जुईने पटकन फाईल घेतली ओ थँक्स अलॉट जुई खुशीत म्हणाली तुझं थँक्स नाही चालणारा एकतर त्या हॉस्पिटलमध्ये कोणीच तुझ्या त्या पोपटासारखं नाक असलेल्या आदित्यला ओळखत नव्हतं वरून तिथला सफाई कामगार बापरे इतका बावट आणि होता होताना तिथेच त्याला एक ठेवून द्यावीशी वाटत होती सृष्टी आदित्यला आठवत म्हणाली ओ हो फुल डाऊन मेरी झाशी की राणी तुझ्याशिवाय बिचाऱ्या त्याला उचकी लागत असेल जुई हसत म्हणाली लागू दे थोडा नालायक वाटत होता सृष्टी तोंड वाकडं करत म्हणाली बरं मला ते व्हिडिओ फुटेज दे ना जुई म्हणाली सृष्टीने लगेच तिचा फोन काढून त्यातलं एक फुटेज जुईला पाठवलं जुईने लगेच ते ओपन करून पाहिलं समोरच्या व्हिडिओमध्ये एक बाई आणि एक माणूस हॉटेलमध्ये एंट्री करत होती त्यातल्या बाईने स्कार्प घातला होता तर माणसाने पण टोपी घातली होती त्याला दाढी दिसत होती एखाद्या पंजाबी माणसासारखी याला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत होतं जुई त्या माणसाकडे बघत आठवण्याचा प्रयत्न करत बोलली बघू बघू सृष्टीने पण लगेच पाहिलं पण ती मात्र त्याला ओळखत नव्हती ही बाई नक्की तुझी सासू होती हे कसं कळणार कारण हे तर स्कार्फ घातलं आहे आणि प्रायव्हेट केबिनमध्ये कॅमेरा नाही आहे सृष्टीने विचारलं थांब बघूया एकदा तरी तिचं स्कार्फ काढते का ते पाहू जुई फुटेज बघत म्हणाली आणि तिच्या असे त्या अशेप्रमाणे प्र, त्या बाईने वॉशरूममध्ये जाताना बरोबरच स्कार्प काढला अगदी कॅमेऱ्याच्या शेवटच्या टोकावर ती दिसली यास yes, हीच आहे मिसेस देसाई आहे ही बघ जुई एक्साईट होत म्हणाली सृष्टीने पण पाहिलं स्कार्प काढताना जुई फुटेज स्टॉप केलं होतं आणि तिथेच मिसेस देसाईचा चेहरा दिसत होता तुझीच सासू आहे पण यावरून तुला नेमकं काय सिद्ध करायचं आहे म्हणजे त्यांचे पण कोणीतरी फ्रेंड फ्रेंड असू शकतात आणि त्यांनाच भेटायला गेले असतील असं पण असू शकतं सृष्टी विचार करत म्हणाली हो असंही असू शकतं पण त्या अशाच स्कार्प घालून गेल्या ना म्हणून थोडीशी शंका येते बाकी काही नाही खरं तर सध्या मला त्यांची प्रत्येक गोष्ट माहिती करून घ्यायची आहे त्यांचे फ्रेंड्स त्यांचा पहिला नवरा सगळं काही माहिती करून घ्यायचं आहे जुई विचार करत म्हणाली बरं काही लागलं तर सांग मी आत्ता जाते मला पण काम आहे सृष्टी गड्याळ बघत म्हणाली हो तुला पार्टी असेल तेव्हा बोलवते जुई हसत म्हणाली दोघींनी निरोप घेतला आणि सृष्टी निघून गेली ती जाताना जुईने पुन्हा एकदा फुटेज पाहिलं याला कुठे पाहिलं आहे आठवत का नाही मला अविनाशला सांगू का नाही नको ते उगीच माझ्यावर रागवतील त्यांच्यासोबत मॉमची मी अशी हेरगिरी करते म्हणून पण मग मला हा माणूस कसा सापडेल जुई विचार करतच बेडवर पडली रात्री ती डिनरनंतर रूममध्ये आली आणि आता तिने अविनाशने तिला गिफ्ट केलेला सगळ्या वस्तू बेडवर ठेवल्या तिला रेडी व्हायचं होतं त्याच्यासाठी कारण थोड्याच वेळात तिचा वाढदिवस सुरू होणार होता आणि अविनाश नक्कीच काहीतरी सरप्राईज देणार आहे हे तिला माहिती होतं पण तिला तर फक्त तो जवळ हवा होता तिने मस्त त्याने ता दिलेली रेड कलरची साडी घातली त्यावर त्याने दिलेला स्ट्रॉबेरी हार आणि कानातले झुमके पण घातले मग अंगठी घालून तिने आरशात पाहिलं आज ती फुल स्ट्रॉबेरी दिसत होती कपळावर लाल टिकली भांगात कुंकू आणि ओठांवर सुद्धा डार्क लिपस्टिक आज अविनाश आपल्याला पाहून नक्कीच फ्लॅट होतील तिलाच स्वतःला पाहून खुश झाली मग तिने थोडं उघडून साडी किंचित बेंबीच्या खाली सरकवली आणि स्वतः पुन्हा लाजून हसली बस आता अविनाशची वाट पाहायची होती तो आला की आपल्याला असं पाहून नक्कीच खुश होईल त्याच्या सरप्राईजच्या अगोदर आपण त्याला असं सरप्राईज देऊ विचारानेच ती जबरदस्त खुश झाली पण अविनाश बराच वेळ वाट पाहून पण तो काही आलाच नाही आता तिला थोडं नर्वस वाटू लागलं मग तिने त्याला फोन केला फोन पण रिसीव झाला नाही ती जास्तच नाराज झाली पण तेवढ्यात तिला मेसेज आला की मी लगेच तिने ओपन केला सॉरी जान मला उशीर होईल थोडंसं कामात बिझी आहे मेसेज वाचून तिचं मन नाराज झालं त्यांना माहीत नाही का उद्या माझा वाढदिवस आहे विचार करत तिने मेसेज टाईप केला तुम्हाला यायला किती वाजतील त्यांना लगेच रिप्लाय आला कदाचित उद्या सकाळी आणि आत्ता मात्र तिचे डोळे ओले झाले कारण उद्या तिचा वाढदिवस होता त्याच्यासोबत साजरा करायचा होता कदाचित यावेळी पहिल्यांदा ती वाढदिवसाला त्याच्यासोबत असेल असं तिला वाटत होतं पण तो तर येतच नव्हता तिने लगेच त्याला मेसेज टाईप केला अविनाश प्लीज किमान आज तरी लवकर यायचा प्रयत्न करा मी वाट पाहते तिने तो मेसेज सेंड केला आणि त्याच्या रिप्लायची वाट पाहू लागली पण त्याचा काहीच रिस्पॉन्स आला नाही तिला राग आला तिने रागात ओठांची लाली लिपस्टिक उलट्या हाताने पुसून टाकली बस आता पाच मिनटात बारा वाजतील आणि मग मग आपला वाढदिवस सुरू होईल सगळ्यांचे कॉल येतील पण ज्याच्याकडून पहिलं विश हवं होतं त्याचा तर अजून पत्ताच नाही जुई डोळे पुसून बोलली कदाचित खरंच त्यांना माहीत नाही आपला वाढदिवस आहे ते तसे आजपर्यंत रिया व्यतिरिक्त कोणीच आपल्याला बर्थडे विश केलं नव्हतं मग आज तरी कोणाकडून आशा करायची तिने एक दीर्घ श्वास घेऊन सोडला आणि फोन हातात घेतला कारण आत्ता सगळ्यात पहिला कॉल तर नक्कीच अभि किंवा रिया करेल तिला खात्री होती तिने तिचा कॉल केला आणि दोन्ही हातात फोन घट्ट पकडला बस आता एक मिनिट राहिला तिने दरवाज्याकडे नजर टाकली तो नव्हता आला तो येणार पण नव्हता तरीही नजर तिकडे जात होती हृदय त्याच्या येण्याची वाट बघत होतं तिचं मन जास्तच अस्वस्थ झालं तिने डोळे मिटून नकारार ती मान हलवली पण पण तिने डोळे उघडले आणि पूर्ण रूममध्ये काळोख पसरला तिने घाबरून हातातल्या फोनचा टॉर्च सुरू केला आणि बेडवरून उठली सगळीकडेच काळोख दिसत होता पण अशी कशी लाईट गेली ती विचार करत दरवाजाच्या दिशेने जाऊ लागली तवड्यात जोरात आवाज आला तसं तिने दचकून पाठीमागे वळून पाहिलं तर गॅलरीच्या काचेमधून बाहेर असंख्य फटाके उडून वरती जाताना दिसत होते ती पटकन त्या दिशेला गेली आणि तिने गॅलरीचा दरवाजा ओपन केला आता समोरचं दृश्य पाहून मात्र तिचे डोळे मोठे झाले कारण आता तिच्यासमोर हळवार हार्ट शेप्स रेड फुगे ज्याच्यात लाईट्स लागलेल्या ती वरती उडत चालले होते तिचे रूम सोडून बंगल्याच्या प्रत्येक खिडकीतून आसपासच्या घरांच्या खिडकीतून अलगद ते फुगे बाहेर पडत होते आणि हळूहळू तिच्या समोर आकाशात वरती जात होते त्यांची संख्या खूप जास्त होती अगदी पूर्ण आसमंत भरून निघाला होता आणि त्याच पुन्हा एकदा मोठा आवाज झाला आणि आकाश खूप मोठ्या प्रकाशाने दिपून गेले बरेचसे वरचे फुगे फुटून त्यातून चकमकी सर्वत्र पसरली बरीच तर तिच्या अंगावर पण आली तिने ती चमकत झाडावर झाडत आकाशात पाहिलं फुटलेल्या फटाक्यातून आत्ता हळूहळू अक्षर तयार होत होतं आणि मग एक वाक्य तयार झालं हॅपी बर्थडे जान ते पाहून आपोआप तिच्या ओठांवर एक गोड हास्य तळलं आणि डोळ्यात किंचित पाणी पण आलं अविनाश तुम्हाला माहिती होतं हलकंच म्हणाली आणि आता पूर्ण परिसर लाईट्स ते अजून भरून निघाला तिच्या रूममध्ये पण लाईट आली ती लगेच माघारी फिरली आणि पळतच रूम बाहेर पडली कदाचित तो खालीच असणार होता त्यानेच हे सगळं केलं बाहेर येताच तिच्या पायांना मऊशार गुलाबाच्या पाकळ्या जाणवल्या पण सध्या तिला ते सगळं नव्हतं बघायचं तिला तर फक्त त्याला बघायचं होतं त्याच्या मिठीत चिरून त्याच्याच तोंडून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या आयुष्यात पहिल्यांदा तिला तिचा वाढदिवस साजरा करायचा होता त्याच्या मिठीत बाकी काहीच नको होतं त्याच्या नादात ती भरभर पायऱ्या उतरून खाली आली आणि आता मात्र ती स्तब्ध झाली कारण हॉलमध्ये पाय ठेवताच तिच्या कानांवर सगळ्यांचा एक सुरात आवाज पडला हॅप्पी बर्थडे तिने गडबडून इकडे तिकडे पाहिलं तर एका बाजूला रिया राहुल आणि अभी होते तर दुसऱ्या बाजूला मिस्टर अँड मिसेस देसाई होत्या आजोबासुद्धा सोप्यावर बसून तिच्याकडे हसून बघत होते तिने सगळ्यांकडे हसून पाहिलं तसं अभी लगेच पुढे झाला हॅपी बर्थडे दीदी त्याने जुईला मिठी मारली थँक्स अभी तिने पण त्याला गडबडून मिठी मारली ओ हो आम्ही पण आहोत रिया म्हणाली तसं अबी बाजूला झाला जुईने लगेच रियाला मिठी मारली तुम जिओ हजारो साल रिया तिच्या डोक्यावर थोपटत बोलली नको ग जेवढे अविनाश बरोबर असतील तितकंच मला जगायचं आहे त्याच्यापेक्षा एक क्षणसुद्धा जास्त नको आहे जुई हसून म्हणाली आणि तिचं ऐकून रियाने लगेच तिला बाजूला केलं अहो अविनाश की प्रेम दिवाणी आता आमची सोबत नको आहे का रियाने डोळे बारीक करून विचारलं आता मात्र जुई गडबडली असं नाही तुमची पण सोबत हवीच आहे ऑल तुम्ही पण माझ्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहात जुई हसून म्हणाली जानो आजोबांनी हाक मारली तसं दोघे मैत्रिणी वेगळ्या झाल्या जुईने लगेच आजोबाजवळ गेले आणि तिने खाली वाकून त्यांचे चरण स्पर्श केले आयुष्यमान भाव हॅपी बर्थडे डियर आजोबांनी दोन्ही हाताने तिला उठवून तिच्या कपाळावर ओठ टिकवले तिने हसून आजोबांना प्रतिसाद दिला मग तिने मिस्टर देसाईंना पण वाकून नमस्कार केला त्यांनी पण तिला विश केलं आता तिनं नाहीला जाणं मिसेस देसाईच्या पुढे वाकली त्यांनी जबरदस्ती तिला हसून विश केलं तेवढ्यात चला चला पटकन केक कापून घेऊया राहुल केक आणि कॅन्डल्स असणारा मूवी टेबल घेऊन आला पण जुई मात्र अजूनही इकडे तिकडे बघत होती कारण तिला विश करावं अशी त्याची इच्छा होती तो मात्र दिसतच नव्हता फक्त सरप्राईज देऊन ऑफिसमध्ये बिझी झाले की काय विचाराने जुईला थोडा राग आला जानू केक कट कर बेबीला भूक लागली रिया तिच्या हातात चाकू देत म्हणाली जुईने जबरदस्ती स्मित केलं आणि पुन्हा आजूबाजूला बघू लागली तिचं ते अस्वस्थपणे बघणं बघून सगळे गालात हसत होते दी केक कट कर यम्मी दिसतोय अभिमनाला आता मात्र जुईचा नाही इलाज झाला तिने केककडे पाहिलं डार्क रेड स्ट्रॉबेरी केक नक्कीच त्याची चॉईस आहे स्ट्रॉबेरी लवर आहे माझा बटाटा सगळं करतो पण जवळ येत नाही सर्किट कुठला जुई या पिच हास्य ठेवत खाली वाकली आणि तिने कॅन्डल्स फुकल्या तसं पुन्हा एकदा सगळे टाळ्या वाजवून गाणं गाऊ लागले हॅप्पी बर्थडे टू यू हॅप्पी बर्थडे डिअर जानो हॅपी बर्थडे टू यू जुईने सगळीकडे बघून हास्य केलं आणि आता खाली वाकून केकवर चाकू ठेवणार तेवढ्यात तिच्या कमरेवर तिला त्याचा हात जाणवला तसं तिथेच मागे बघणार तोच हॅपी बर्थडे स्वीट हार्ट तिच्या कानावर त्याचा हळूवार आवाज पडला आणि सोबतच त्याने तिच्या चाकोल्या हातावर हात ठेवला क्षणात तिचा चेहरा प्रफुल्लित झाला त्याच्या जवळ असण्याच्या फक्त चाहुलीने सुद्धा हजारो गुलाब तिच्या गालावर फुलले आणि त्याच्यासोबतच तिने केक कट केला बाकी सगळे हसून टाळ्या वाजवत त्या दोघांकडे बघत होते अविनाशने एक पीस घेऊन जुईला भरवला आणि आत्ता कुठेही तिला त्याचा चेहरा दिसला क्षणभर ती त्याच्यात हरवूनच गेली सकाळीच पाहिलं होतं त्याला तरीही खूप जास्त विरह सहन करून पाहिल्यासारखं वाटत होतं तो पण तिला एकटक बघत होता कारण आज ती पूर्ण रेड रेड झालेली फक्त ओठांची लिपस्टिक अर्धवट पुसली होती त्याने हलकेच केक भरवताना तिच्या ओठांना स्ट्रॉबेरी क्रीम लावली तशी ती जास्तच लाजली तिच्या बोटांचा तो स्पर्श तिच्या अंगभर शहारा आणून गेला आम्हाला पण कोणीतरी भरवा राहुल खोकल्याचा आवाज काढून जोरात म्हणाला तसं जुई भानावर आली तिने पटकन पुन्हा एकदा केक कट केला आणि त्यातले पीस घेऊन अविनाशाने अभिला भरवले मग तिने रिया आणि आजोबांना पण केक भरवला मिस्टर आणि मिसेस देसाईंनी मात्र स्वतःच्या हाताने केक घेतला आणि राहुलने हट्टाने अविनाश हातून केक खाल्ला अभि आज माझ्या रूममध्ये मला कंपनी देणार काय अभि आजोबा तिकडे बघत अभिला म्हणाले हो आजोबा मी तुमच्यासोबत येतो अभि पण हसून म्हणाला आणि त्यांच्यासोबत गप्पा मारत गेला पण जुई थोडं आश्चर्याने त्या दोघांना जाताना बघत होते नाव गो अविनाशच्या आवाजाने जुईने त्याच्याकडे पाहिलं लेट्स गो तो पुन्हा म्हणाला आणि तिला घेऊन रूमकडे जाऊ लागला तुम्ही हे सगळं कधी केलं तुम्हाला माहिती होतं माझं बर्थडे आहे मग अगोदर मला त्रास का देत होता जुईने थोडं तोंड बारीक करून त्याला विचारलं सोडून द्या आत्ता आज जाऊया आपण मला झोप आली आहे तो तिला इग्नोर करत म्हणाला तिला थोडा राग आला पण ती काही म्हणाली नाही तिने दरवाजा ओपन केला आणि आतमध्ये गेली तर पूर्ण काळोख होता पण जाताना लाईट तर ऑन होत्या तिने टाळी वाजवली कारण रूममध्ये फक्त टाळी वाजवली तरी लाईट लागत होती पण यावेळी लागली नाही अविनाश पुन्हा लाईट गेली का तिने शेजारी अविनाशच्या हाताला पकडण्याचा प्रयत्न करत विचारलं पण तो कुठेच हाताला लागत नव्हता आत्ता मात्र ती पूर्ण गोंधळली मनात घाबरली अविनाश कुठे आहात प्लीज जवळ या मला अंधाराची भीती वाटते तुम्हाला माहीत आहे जुई कपळावरचा घाम पोसत म्हणाली पण तिला काहीच रिप्लाय मिळाला नाही की ती आत्ता रागवून पुढे काही बोलणार तेवढ्या तिच्यासमोर काहीतरी चमकलं तिने आश्चर्याने समोर पाहिलं तर एक लाल कलरची भली मोठी गुलाबाची कळी फुलत होती पण इतकी मोठी कळी कशी अशक्य आहे आणि तेही रूममध्ये तिकडे हळूहळू पूर्ण फुलेली त्या कळीपासून अतिशय सुंदर लाल गुलाब फुल तयार झालं आणि त्या फुलातून एक छोटी हातात स्टारवाली छडी घेतलेली परी उडत तुडत तिच्या समोर आली आपण स्वप्नात आहोत का जुईने पटकन दोन्ही हाताने दोन्ही डोळे चोले आणि समोर पाहिलं ती परी दिसत होती जुईचे डोळे मोठे झाले कारण त्याचवेळी तिच्याकडे बघत तिची जादूची छडी फिरवली तर ती समोरच्या एक टेबल आणि दोन खुर्च्यांच्या मध्ये दिसू लागल्या त्या टेबलवर गुलाबाची फुलं आणि खूप सारे चॉकलेट्स होते आता ती परी तिच्या जवळ आली आणि उडत उडत तिने गोल एक गिरकी घेऊन जुईवर छडी चालवली तसंच उभी होती तो एरिया लाईटमध्ये चमकू लागला आणि त्याचबरोबर तिच्या समोर अविनाश हात पुढे करून उभा राहिलेला तिला दिसला आता तिचे डोळे मोठे झाले कारण मगापासून जे काही होत होतं ते तर सगळं तिने अगोदरच पाहिलं होतं हे तर होतं तिचं स्वप्न दिवसा डवळ्या पाहिलेलं जान आय लव यू अविनाशचा आवाज कानावर पडताच की ती पळतच पुढे गेली आणि त्याच्या मिठीत शिरली आय लव यू टू ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून म्हणाली लेट्स डान्स तो तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाला हो तिने होकार दिला तिने वंदवून विचारलं आणि त्याच म्युझिक सुरू झालं अविनाश ने तिच्या कमरेत हात घालून तिचा एक हात स्वतःच्या खांद्यावर ठेवला अविनाश मला असा डान्स येत नाही तुम्हाला माहिती आहे तुमचे पाय जुई हळूस बोलत होती मला माहिती आहे तरी मला माझे पाय दुखवून घ्यायचे आहे तो तिला मध्येच अडवत म्हणाला आणि तिने लाजून खाली मान घातली त्याने तिला गोल फिरवून पुन्हा स्वतःकडे खेचलं की त्याच्या पायावर पाय पडणार नाही याची पुरेपूर काळजी घेत होती पण ती त्यात माहेर नव्हती चुकून त्याच्या पायावर पाय जातच होता पण तरी तो मात्र तिला व्यवस्थित हँडल करत होता अविनाश हे सगळं डान्स करता करता तिने मान वर करून त्याच्याकडे विचारलं तिच्या नाजूक ओठांचा हलका स्पर्श त्याचे कान गरम करून गेला त्याने किंचित खाली वाकून तिच्या कानावर ओठ टेकवले तसं तिला अजून त्याला घट्ट मिठी मारली हेच तुझं स्वप्न होतं ना त्यांनी तिच्या पाठीवरून हात फिरवत विचारलं तुम्हाला कसं माहित तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवून डान्स करत विचारलं तू खूप फिल्मी आहेस तो हसत म्हणाला खरंच असं ड्रीम कोणी बघत असेल असं आपल्या लाईफमध्ये परीने येऊन जादू करावी आणि क्षणात एखादा राजकुमार आयुष्यात यावा मग त्याने असा समोर हात करून आपल्याला त्याचं बनवावं टिपिकल एखाद्या प्रिन्सेसच्या कार्टूनसारखं स्वप्न होतं तिचं आणि ते फक्त रियाला माहीत होतं तो मात्र अजूनही तिला मिठीत घेऊन डान्स करत होता आणि तिच्याकडून करून, करून पण घेत होता ते नको ना डान्स करत असताना आसपासचे नजारे पण बदलत होते कधी सगळीकडे गुलाबाची फुले इकडून तिकडे जात असल्यासारखं वाटत होतं तर कधी आसपास आकाशगंगा दिसून येत होती आणि मग सगळीकडे चंद्रग्रह आणि तारे लखलख करताना जाणवत होते जानो काय ते दोघं स्पेसमध्ये डान्स करत असल्याचा भास होत होता जुईचं लक्ष तिकडे गेलं की तिला वेगळ्याच जगात एका वेगळ्याच स्वप्नांच्या दुनियेत असल्यासारखं वाटत होतं ती लगेच त्याच्या कुशीत जाऊन आपण जागी असल्याची खात्री करून घेत होती गाणं बंद झालं तसं दोघे पण थांबले प्रकाशचा गोल मगापासून दोघं फिरत होते त्याच्या आजूबाजूलाच तो पण फिरत होता तो आता त्या दोघांवर स्थिर झाला अविनाशने जुईचा चेहरा वर करून दोन्ही हातात पकडला आणि तिच्या कपाळावर किस केलं तुझी आणखी काही इच्छा आहे का, का? मला सांग मी पूर्ण करीन त्याने प्रेमाने विचारलं मला प्रॉमिस हवं आहे द्याल का तिने विचारलं येस आणि काहीही न वि करता होकार दिला तिने त्याचा हात हातात घेतला आणि त्याच्या डोळ्यात पाहिलं आयुष्यात काही झालं कितीही टेन्शन आलं दुःख आलं तरीही तुम्ही पुन्हा कधीच स्मोकिंग करणार नाही कितीही राग आला तरी स्वतःला कुठलाच त्रास करून घेणार नाही प्रॉमिस कराल तिने त्याच्या डोळ्यात बघत विचारलं मी वचन देतो धूम्रपान करणार नाही स्वतःला कसलीही इजा करणार नाही तो तिचा हात घट्ट दाबत म्हणाला आणि ते तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरलं खरं तर तिला कल्याणीसाठी पण काहीतरी मागायचं होतं पण आता त्याचा एवढा छान मूड खराब करायचा नव्हता म्हणून ती गप्प राहिली नो no प्लॅट्स नो no गो टू स्लीप तो म्हणाला तिने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं त्याने तिचा हात पकडून एका दिशेला केला आणि मोठा अर्धचंद्र प्रकाशित केलेला दिसत होता चंद्रावर झोपायचे तिने आश्चर्याने विचारलं यस इट वॉज ऑल्सो युअर yes, विश तो हसत म्हणाला आणि तिने त्याच्याकडे पाहिलं आज मी तुझ्यासाठी अशा पोरकट गोष्टीसुद्धा करू शकतो अविनाश पूर्ण रूममधल्या एखाद्या मूवीसारख्या दिसणाऱ्या दृश्याला पाहून म्हणाला ती गालात हसली आणि त्याच्यासोबत चंद्रावर जाऊन झोपली हॅलो त्याने हॅपी त्याने तिला कुशीत घेऊन विचारलं खूप जास्त पण एक विचारायचं होतं ते ती परी कुठे गेली मला तिला एकदा भेटायचं होतं जुई म्हणाली आणि आता मात्र अविनाशला हसू कंट्रोल झालं नाही तुला खरंच तिला भेटायचं आहे आणि हसत हसतच विचारलं जुईने तिच्या छातीवर बोटाने ठेवत थुंकार दिला तो तिचा हात त्याच्या छातीपासून दूर करत म्हणाला तसं दातात जीव चावत त्याच्यापासून ती थोडं दूर झालं वेट अविनाश म्हणाला आणि त्याने खिशातून फोन काढून काहीतरी टाईप केलं तसं पुन्हा ती परी कुठून तरी पंख फडफडत जुई समोर आली जुईने पटकन तिला स्पर्श केला पण ती तर हातात आलीच नाही जुईचा हात आरपार तिच्यातून गेला आज त्याच्यासाठी रेडी झालेली पण ते सगळं करताना तीही विसरली होती की अविनाश ह्या गोष्टी आणि मुनला घालायच्या बोलला होता तिची धडधड पटीने वाढली जान लुक ॲट मी त्याने तिचा चेहरा पकडून बाजूला केला। तिचे डोळे मोठे झाले